सिम्प्लिफिकेशन, सरळ रूप द्या, या टॉपिकला इतके विद्यार्थी घाबरतात का? वारंवार पेपरमध्ये येणारा प्रश्न आहे. सिम्प्लिफिकेशनवर खूप प्रश्न पाहायला भेटतात. याला पदावली म्हणतो आपण, यालाच BODMAS म्हणतो. मग सिम्प्लिफिकेशनची तयारी करत असताना विद्यार्थ्यांना भरपूर अडचणी येतात, परंतु आज तुमच्या जे आहे सर्व अडचणी दूर होणार आहे. पेपरमध्ये एक ते दोन प्रश्न तुम्हाला पाहायला भेटतात. पेपर पोलीस भरतीचा असो, वनरक्षक असो, सरळ सेवा असो, तलाठी असो किंवा मग M P S C असो, प्रत्येक पेपरमध्ये याच्यावर प्रश्न पाहायला मिळतात. मग आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण याचे बेसिक टू ॲडव्हान्स संपूर्ण टोटल रूल पाहणार आहोत. आणि महत्वाची गोष्ट काय आहे तर हे उदाहरण तुम्ही फक्त आणि फक्त एकदा रूल तुमचे क्लिअर झाले तर दोन सेकंदात सोडवू शकता, ही माझी गॅरंटी राहील. संपूर्ण व्हिडिओ बघा. या संपूर्ण व्हिडिओ बघितल्या बाद तुम्हाला कोणताच डाऊट राहणार नाही, कारण आपण सरळ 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 रूप द्या हा टॉपिक क्लिअर करणार आहोत. चिन्हांचा गोंधळ बऱ्याचशा जणांना येतो म्हणून हा टॉपिक सोडवता येत नाही आणि संख्यांचा खेळ कशा पद्धतीनं करायचा हेही विद्यार्थ्यांना कळत नाही, म्हणून इथं विद्यार्थी चुकतात, तुम्ही नाही चुकले पाहिजे म्हणून संपूर्ण व्हिडिओ बघा. त्यालाच आपण इंग्रजीमध्ये सिम्प्लिफिकेशन म्हणत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यालाच आपण BODMAS सुद्धा म्हणत असतो. अंकगणित आणि बुद्धिमत्ता यामधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक आहे सिम्प्लिफिकेशन. विद्यार्थी मित्रांनो, तर तुम्ही रेडी असाल, संपूर्ण टॉपिक बघा आणि आज आपले मार्क जे आहेत तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घ्या. पहिलाच प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. काय म्हटलेलं आहे? सरळ रूप द्या. सरळ रूप द्या अशा पद्धतीचा प्रश्न येऊ शकते किंवा सोडवा असा डायरेक्टली येऊ शकते. मग प्रश्न दिलेला आहे चोवीस प्लस छत्तीस भागीला कंस सहा वजा, त्याच्यानंतर कंस आहे दोन प्लस छोट, त्याच्यानंतरही कंस आहे चार भागीला दोन कंस पूर्ण सर्व ऑप्शन इथं दिलेले आहे. सोडवायचा. सोडवत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, सर्वात आतमधला कंस पहिले सोडवायचा आहे. महत्वाची गोष्ट काय, याच्यात रूल आहे रे, रे म्हणजे रेग आली तर रेग, कन, कन म्हटल्यावर कंचे, कंस त्याला म्हणतो आपण, चे, चे म्हटल्यावर चेचा गुणाकार, भा, भा म्हटल्यावर भागाकार सोडवायचा आहे, गु म्हटल्यावर गुणाकार सोडवायचा आहे, बे म्हटल्यावर बेरीज सोडवायची आहे आणि त्याच्यानंतर व म्हणजे वजाबाकी. याला आपण BODMAS trick म्हणतो. समजलं? तर हे रे कंचे भागुबेव असा टॉपिक आहे की यामध्ये आपल्याला प्रत्येक पेपरमध्ये प्रश्न पाहायला मिळतात. मग हे प्रश्न तुम्हाला सोडवायचे आहे आणि जर तुम्हाला सोडवता येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये आन्सर द्यायचा आहे. बघा या प्रश्नाला क-, किती शॉर्टकट आणि किती कमी वेळामध्ये मी सोडवतो. तुम्हाला सोडवायचं कसं आहे, संपूर्ण विद्यार्थी लिहित जातात, मग त्यांचा वेळ जातो. एक एक मायक्रोसेकंद महत्वाचा आहे. बघा पहिले मी आतमधला कंस सोडवतो, बाकी कोणताच आकडा लिहित नाही. समजून घ्या, एकदा समजलं म्हणजे तुम्ही चटकन उत्तर देसाल. आणि जर कॉन्फिडन्स लेवल वाढला असेल तर तुम्ही प्रत्येक प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये टाका. ओके, बघा इथं चार भागीला दोन आहे, दोन न चारला भागायचं, बे एक बे, बे दोन्ही चार.
या छोट्या कंसाचं उत्तर आलं दोन. इथं प्लस आहे, ही प्लस आहे म्हणून याची प्लस करा, दोन आणि दोन इथं टोटल झाले. बघा हे दोन आणि दोन टोटल झालेत किती, इथं चार लिहिले मी. आता इथं वजाबाकीचं चिन्ह या कंसाच्या बाद इथं सहा मधून चार गेले, किती राहिलेत तर सहा मधून चार गेल्याच्या बाद हे कंस आपण इथं सोडवला तर इथं राहिलेले आहेत दोन. ओके, आता बघा हा सर्व कंस सोडवल्याच्या बाद उत्तर किती आलं आपलं, हे दोन आलेलं आहे. कसं आलं तुम्हाला कळालं असेल, एकदा परत सांगतो. याला भागलं तर उत्तर दोन आलं, इथं प्लस आहे म्हणून याची प्लस केली तर दोन आणि दोन चार झाले, इथं वजाबाकी आहे सहा मधून चार गेले दोन राहिले. आता बघा काय आहे तर चोवीस प्लस छत्तीस भागीला आहे, हे दोन जे आहे भागाकारात जातील, इथं भाग द्या बे एक बे, इथं जर भागलं तर अठरा आणि फक्त उत्तर काय उरलेलं आहे चोवीस प्लस अठरा हे उरलेलं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर येईल आठ आणि चार बाराशे दोन हातच्याला एक, इथं येईल बेचाळीस. बेचाळीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बाकी काही लिहित गेलो नाही, विद्यार्थी लिहित जातात लिहित जातात लिहित जातात, त्यांच्यात त्याचा वेळ जातो. परंतु आता तुम्हाला समजवण्यासाठी मी एवढा वेळ घेतला, पण तुम्ही सहज सोडू शकता. या प्रश्नाचं उत्तर आहे बेचाळीस. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही समोरच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. समोरचा प्रश्न तुमच्या स्क्रीनवर आहे. बघा सरळ रूप द्या. प्रश्न क्रमांक दुसरा तुमच्या स्क्रीनवर आहे, या प्रश्नाला सोडवा. जर कॉन्फिडन्स लेवल नाही वाढला असेल तर आणखी एखादा प्रश्न पहा कसा सोडवायचा आहे. पहिले बघा इथंही आपल्याला गणित दिलेलं आहे. मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे पहिले आतमधला ब्रॅकेट सोडवायचा आहे. हा ब्रॅकेट सोडवायचा, बाकी काही चिन्हाचा विचार करू नका, कोणत्याच गोष्टीचा विचार करू नका. बघा नऊ एक नऊ, नऊ दोन अठरा, याचं उत्तर किती आलं, याचं उत्तर आलं दोन. आता हे कंस जे आहे एवढा मोठा आहे असल्यामुळं बघा सहातून दोन गेले, उरले किती तर चार उरलेले आहेत. या उड्या कंसाचं उत्तर किती आलं, चार आलं. बघा इथं भाग जातो, प्लसचं चिन्ह आहे, प्लस द्या, तीन तीन एक तीन, तीन चौक बारा. आता त्याच्यानंतर इथं गुणाकार आहे या ब्रॅकेटच्या बाहेर, पाच वजा अठ्ठेचाळीस. विद्यार्थी मित्रांनो पहिले गुणाकार होईल तर हे अठ्ठेचाळीस ॲज it is वजा पाच चौक वीस प्लस चार. आता बघा अठ्ठेचाळीस आणि चार बावन्न, ही प्लस आहे ही प्लस आहे, बावन्न झाले. बावन्न मायनस वीस, बावन्न मायनस वीस केलं तरी चालते, आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळेल आपल्याला बत्तीस. ओके, बावन्न मधून वीस गेले, उरले किती बत्तीस. बत्तीस आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. ऑप्शन क्रमांक ए हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. अशा पद्धतीने त्याला सोडवायचं आहे. समजलं असेल I hope. Okay, चला हा प्रश्नही तुम्हाला क्लिअर झाला असेल, समजला असेल. कमी वेळात तुम्ही सोडवायले असेल तर एकदा चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करून आपल्या विद्यार्थी मित्रापर्यंत ही लिंक शेअर करा. बघा समोरचा प्रश्न तुम्हाला सोडवायचा आहे. प्रश्न क्रमांक तिसरा काय म्हटलेला आहे, शहाण्णव भागीला बारा प्लस सात गुणिला चार वजा परत कंस दिलेला वीस वजा चौदा वजा आठ. ओके, तर हे कंस पूर्ण केलेला आहे. कशा पद्धतीने सोडवणार? हा कंस आहे इथं सोडवून टाका. बारा एक बारा, बारा आठी शहाण्णव, प्लसचं चिन्ह आहे, प्लस द्या. तर बघा सात चौक अठ्ठावीस हे लिहून टाकले आपण, वजा. आता हा कंस सोडवा. तर बघा चौदातून आठ गेले, किती राहिले? तर इथं राहिले सहा. मग वीस मधून सहा गेले, हे वीस मधून सहा गेले, एवढ्या कंसाचं उत्तर किती येईल? तर वीस मधून सहा गेले चौदा राहिले. मग कसं सोडवणार? तर अठ्ठावीस आणि आठ हे प्लस संख्या आहे. अठ्ठावीस प्लस आठ किती झाले? तर छत्तीस. छत्तीस मायनस चौदा केल्यास उत्तर किती यायला पाहिजे? तर हे दोन उरले, हे दोन उरले, बावीस आपल्या प्रश्नाचं उत्तर यायला पाहिजे. अशा पद्धतीने सोडवलं. ऑप्शन क्रमांक सी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. एकदम बेसिक टू ॲडव्हान्स सर्व लेक्चर पाहा लागलो आपण. कितीही मोठा चिन्ह येऊ द्या आणि कशीही संख्या येऊ द्या, सहज सोडवता येते. समोरचा टॉपिक, समोरचा उदाहरण तुमच्या स्क्रीनवर आहे, सोडवायचं आहे. बघा सरळ रूप द्या. साठ वजा कंस दिलेला आहे पंधरा प्लस पंचेचाळीस भागीला कंसात नऊ वजा चार प्लस आठ. आता तुम्ही पोलीस भरतीचा पेपर द्यायला याच्यामध्ये तर हमखासच तुम्हाला इथं प्रश्न पाहायला मिळतील, म्हणजे तुमचा आज एक किंवा दोन मार्क कव्हर होऊन जाईल. तर पहिले मी काय सोडवणार, आतमधला कंस नऊ मधून चार गेले पाच राहिले, इथं भागाकार आहे, भागाकार आहे. तर बघा एवढ्या कंसाला सोडण्याकरिता काय करणार, इथं पंचेचाळीस भागिले आणि इथं प्लस आहे पंधरा एवढ्या कंसाचं. ओके, तर एवढा कंस सोडवतो मी, पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस, पंधरा प्लस नऊ, पंधरा प्लस नऊ किती झाले, पंधरा नऊ चोवीस झाले. एवढ्या कंसाचं उत्तर आलं चोवीस. आता बघा साठ वजा चोवीस प्लस आठ, तर टोटल किती व्हायला लागले, अडुसष्ट. हे प्लस संख्या आहेत, अडुसष्ट वजा चोवीस, तर बघा चार उरलेत, इथं उरलेत चार, चौवेचाळीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. ऑप्शन क्रमांक बी हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. कसंही सोडवा विद्यार्थी मित्रांनो, पण सोडवण्याचा प्रयत्न करा. पहिले आतमधला कंस सोडवायचा आणि मग आपल्याला या पद्धतीने संपूर्ण उदाहरणाचं उत्तर काढायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय म्हटलेलं आहे, छत्तीस प्लस पाच गुणिला छत्तीस प्लस पाच गुणिला आठ वजा चोवीस भागीला सहा वजा चौदा. तर काय करणार, पहिले हा कंस सोडवणार. सहा एक सहा, सहा चौक चोवीस, आठ मधून चार गेले, आठ वजा चार उरले किती, तर चार उरले. एवढ्या कंसाचं उत्तर आलं चार, तर छत्तीस प्लस चार झाले एक्केचाळीस, सॉरी एक मिनिट, छत्तीस प्लस पाच गुणिला चार वजा चौदा. पहिले काय होईल तर गुणाकार होईल, छत्तीस ॲज it is plus वीस वजा चौदा. आता छत्तीस आणि वीस होते छप्पन्न, छप्पन्न वजा चौदा आपल्या प्रश्नाचं उत्तर काय मिळायला पाहिजे, तर हे उरले तर दोन, इथं उरले तर चार, बेचाळीस आपल्या प्रश्नाचं उत्तर असायला पाहिजे. बघा या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे तुम्हाला, इथं ऑप्शनमध्ये नाही दिसत आहे आपल्याला बेचाळीस. ओके, सहा एक साई चौक चोवीस वजा चार बरोबर आहे. त्यानंतर पाच गुणिला चार पाच चौक वीस प्लस छत्तीस छप्पन झाले. ओके, इथं ऑप्शनमध्ये हे उत्तर नाही आहे, तर या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला एकदा चेक करा बरोबर आहे का व्यवस्थित. बेचाळीस यायला पाहिजे. ओके, छत्तीस प्लस वीस छप्पन झाले, समजलं असेल. बघा इथं ऑप्शनमध्ये नाही तर घाबरू नका, कधी कधी प्रिंट मिस्टेक असू शकते. बेचाळीस आपल्या प्रश्नाचं शंभर टक्के उत्तर आहे. समजलं? शंभर टक्के उत्तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बेचाळीस. तुम्ही तुम्हाला जर येत असेल कमेंट बॉक्समध्ये आन्सर टाका. ओके, बघा समोर जाऊया. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्ही स्पर्धा परीक्षेची तयारी करायला असाल, पोलीस भरती, वनरक्षक भरती, तलाठी भरती, सरळ सेवा, M P S C इत्यादी पदांकरता तयारी करायले ऑनलाईन बॅचच्या शोधात आहात तुम्ही, तर ऑनलाईन फास्ट ट्रॅक बॅच आपल्याजवळ अवेलेबल आहे. पोलीस भरती दोन हजार पंचवीस सव्वीसची तयारी करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांसाठी Live + Recorded ही बॅच आहे. फक्त चारशे नव्याण्णव रुपये याची फीज आहे. मग तुम्हाला करायचं काय आहे, लवकरात लवकर ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. कुठून करणार तर गुगल प्ले स्टोअरवर जाऊन तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. Ambition Academy Pusad search करा, आपला लोगो दिसेल, तिथून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता, किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जायचं, तिथूनही ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. सर्व विषय जे आहे आपण शॉर्ट आणि सिंपल ट्रिक्सनुसार शिकवणार आहोत. जर कोणत्याही प्रकारचा तुम्हाला ॲप्लिकेशन घेण्यात प्रॉब्लेम येत असेल किंवा कोणताही प्रॉब्लेम असेल बॅच घेण्यात, तर नव्वद अकरा सदतीस अडतीस ब्याऐंशी या नंबरवर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. ओके, लवकरात लवकर बॅच घेऊन टाका, कारण वेळ कमी आहे.